नमस्कार मित्रांनो, या धावपळीच्या जीवनात महिलांना जॉब सांभाळून घर सांभाळणं हे काम खरंच खूप कठीण आहे आणि त्यात लहान मुलं असतील तर बोलूच नका. पण हे सगळं करत असताना महिला वर्गाने आपल्या शरीराकडेही लक्ष देणं खूपच गरजेचं आहे, कारण जर शरीर व्यवस्थित असेल तरच सर्व काही साध्य होतं. असाच एका महिलेचा व्यायाम करताना व्हिडिओ खूपच व्हायरल झाला आहे. तो पुढे पाहण्याआधी आपला वनवा प्रोडक्शन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, ही महिला चक्क साडी घालून व्यायामाचे कठीणातले कठीण प्रकार करत आहे. हे व्यायामाचे प्रकार पुरुषांना सुद्धा करायला कठीण जातात, परंतु ही महिला मात्र अगदी सहजच करत आहे. हे व्यायामाचे प्रकार पाहून सर्वच नेटकरी या महिलेचे कौतुक करत आहेत आणि जर ही महिला असा व्यायाम करत असेल तर खरंच महिलांनीही आणि पुरुषांनीही नवीन वर्षात असा संकल्प करून व्यायामाला सुरुवात करायला काहीच हरकत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ योगा विथ छाया या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला असून तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं त्या प्रतिक्रिया आम्हाला खाली कमेंटमध्ये जरूर कळवू शकता.